नमस्कार. आज आपण बोलणार आहोत मीरा-भाईंदरमधील एका ताज्या घडामोडीवर. तिथे मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांनी मिळून एका मोर्चाची हाक दिली होती.
हो, मराठी अस्मिता आणि मराठी भाषेच्या मुद्द्यावर हा मोर्चा होता.
अगदी. काही दिवसांपूर्वी एका मारवाडी व्यापाऱ्याला मारहाण झाली होती.
हं.
त्याच्या निषेधार्थ अमराठी व्यापाऱ्यांनी एक मोर्चा काढला होता. त्याला हे एक प्रकारचं प्रत्युत्तर होतं असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. आणि मंगळवारी सकाळी हा मोर्चा निघणार होता, पण
पण पोलिसांनी परवानगीच दिली नाही. उलट अनेक नेते, कार्यकर्ते यांना ताब्यात घेतलं. तर नेमकं काय घडलं तिथे आणि ही परवानगी का नाकारली गेली ते जरा समजून घेऊया.
हम्म म्हणजे मीरा-भाईंदरमध्ये हा मराठी विरुद्ध अमराठी असा वाद परत एकदा पेटलेला दिसतोय. पोलिसांनी अर्थातच सांगितलं की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न नको म्हणून परवानगी नाकारली.
पण एवढंच कारण होतं का, की यामागे अजून काही कंगोरे आहेत?
तेच तर तपासणं महत्वाचं आहे.
कारण बघा ना, पोलिसांनी फक्त परवानगी नाकारली असं नाही, तर जमावबंदीचे आदेश पण लागू केले. आणि सोमवारी मध्यरात्रीच अ, मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष आहेत अविनाश जाधव, त्यांना घरातूनच ताब्यात घेतलं.
हो हो मध्यरात्रीची कारवाई होती ती.
हो, आणि फक्त तेच नाही तर इतरही अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये ठेवलं.
हम्म
यावर मग मनसेचे नेते संदीप देशपांडे ते साहजिकच संतापले. त्यांनी सरकारवर टीका केली. ते म्हणाले, हे सरकार महाराष्ट्राचं आहे की गुजरातचं?
हम्म थेट सवाल.
थेट सवाल. मराठी माणसाला मोर्चा काढायला परवानगी नाही पण इतरांना आहे, असा प्रश्न विचारला त्यांनी. आणि ही भाजपची दडपशाही आहे असंही म्हटलं.
आणि नेते जरी ताब्यात असले तरी मोर्चा निघणारच असंही त्यांनी जाहीर केलं होतं.
हो, पण पोलिसांनी काय बाजू मांडली? त्यांचं काय म्हणणं आहे?
पोलिसांनी मात्र स्पष्ट केलं की जो अमराठी व्यापाऱ्यांचा मोर्चा आधी निघाला होता त्यालाही परवानगी नव्हतीच.
अच्छा.
हो, आणि यांच्यावरही गुन्हे दाखल आहेत असं पोलिसांचं म्हणणं आहे. कायदा सगळ्यांसाठी समान आहे आणि मीरा भाईंदरचा हा भाग जरा संवेदनशील आहे, त्यामुळे कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी परवानगी नाकारली असं त्यांनी सांगितलं.
आणि किती जणांना ताब्यात घेतलं होतं?
साधारण पंचेचाळीस जणांना खबरदारी म्हणून ताब्यात घेतल्याचं पोलिसांनी सांगितलं. पण मध्यरात्रीची कारवाई आणि काही निवडक नेत्यांनाच ताब्यात घेणं यामुळे पोलिसांच्या हेतूवर शंका घेतली गेली, हेही खरं आहे.
आणि मग मंगळवारी सकाळी काय झालं? कार्यकर्ते तर जमले असणारच, देशपांडेंनी सांगितल्याप्रमाणे.
बरोबर. सकाळी कार्यकर्ते जमायला सुरुवात झाली तसं पोलिसांनी त्यांना अडवायला सुरुवात केली, त्यांना ताब्यात घ्यायला सुरुवात केली.
बापरे.
आणि यात महिला कार्यकर्त्यांचाही सहभाग मोठा होता. मग पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाली.
अच्छा, घोषणाबाजी वगैरे.
हो, नक्कीच. मराठी एकजुटीचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि महाराष्ट्र सरकार हाय हाय अशा घोषणा दिल्या जात होत्या.
हम्म.
एका कार्यकर्त्यांनी तर असं म्हटलं की आमच्या महाराष्ट्रात आम्हाला मोर्चासाठी परवानगी कशाला हवी, म्हणजे तो एक भावनिक उद्रेक होता तिथे.
साहजिक आहे.
याचे राजकीय पडसाद तर लगेच उमटले असणार.
अगदी. गृहराज्यमंत्री जे आहेत योगेश कदम, ते म्हणाले की मोर्चाची जागा बदलायला आम्ही सांगितलं होतं, तसं केलं असतं तर परवानगी दिली असती, पण आयोजक ऐकायला तयार नव्हते.
हम्म.
पण दुसरीकडे बघा, शिंदे सेनेचेच मंत्री आहेत प्रताप सरनाईक, त्यांनी पोलिसांच्या भूमिकेवर उघडउघड नाराजी व्यक्त केली.
म्हणजे सत्ताधारी पक्षातच मतभेद.
तसं दिसतंय. आणि मग ठाकरे गटाचे संजय राऊत, त्यांनी तर थेट देवेंद्र फडणवीसांवरच निशाणा साधला.
काय म्हणाले ते?
त्यांनी म्हटलं, फडणवीसांच्या शरीरात मोरारजी देसाईंचा आत्मा शिरलाय.
मोरारजी देसाई हा संदर्भ जरा महत्वाचा वाटतोय.
हो, म्हणजे राऊतांनी मोरारजी देसाईंचा उल्लेख करून या घटनेला थेट एकोणीसशे साठच्या दशकातल्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या संघर्षाची पार्श्वभूमी देण्याचा प्रयत्न केला.
अच्छा.
कारण त्या चळवळीच्या वेळी मोरारजी देसाईंना मराठी विरोधक म्हणून पाहिलं जात होतं. तर हा एक प्रकारे सध्याच्या वादाला एक भावनिक आणि ऐतिहासिक वजन देण्याचा प्रयत्न दिसतोय की मराठी माणसाचा आवाज दाबला जातोय.
हम्म. या टीकेनंतर अ, गृहमंत्री फडणवीसांकडनं काही स्पष्टीकरण आलं का?
हो, देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टीकरण दिलं. ते म्हणाले की पोलीस आयुक्तांनी त्यांना सांगितलं की आयोजक जाणीवपूर्वक अशा मार्गाची मागणी करत होते जिथे संघर्ष होण्याची शक्यता जास्त होती.
म्हणजे हेतुपुरस्सर.
असं पोलिसांचं म्हणणं आहे. आणि दुसरा मार्ग त्यांनी स्वीकारला नाही म्हणून परवानगी नाकारली. शांततापूर्ण मोर्चाला आमचा विरोध नाही, असं फडणवीसांनी स्पष्ट केलं.
पण यात अजून एक अँगल आला ना, स्थानिक आमदारांचा.
हो, स्थानिक आमदार नरेंद्र मेहता यांनी तर यात वेगळाच मुद्दा आणला. ते म्हणाले की परप्रांतीयांच्या मोर्चालाही परवानगी नव्हतीच आणि हा जो मराठी मोर्चा काढला जातोय त्यामागे काँग्रेसचा हात आहे.
काँग्रेसचा हात कसा काय?
त्यांचं म्हणणं असं होतं की जी मराठी एकीकरण समिती हा मोर्चा काढत होती ती निवडणुकीत मराठी उमेदवाराऐवजी काँग्रेसच्या मुस्लिम उमेदवारासोबत होती, त्यामुळे हे राजकीय षडयंत्र आहे असं त्यांचं म्हणणं होतं.
हम्म. बापरे! म्हणजे हे प्रकरण फक्त मोर्चाच्या मार्गापुरतं किंवा कायदा सुव्यवस्थेपुरतं मर्यादित नव्हतं, तर यात अनेक कंगोरे दिसतायत.
अगदी. म्हणजे बघा, एका बाजूला मराठी अस्मितेचा मुद्दा आहे, निषेध करण्याचा हक्क म्हणून मोर्चा काढणारे कार्यकर्ते आणि नेते आहेत.
हम्म. हम्म.
दुसऱ्या बाजूला कायदा सुव्यवस्था राखण्याची पोलिसांची भूमिका आहे, संवेदनशील भागात तणाव टाळण्याचा प्रयत्न आहे.
बरोबर.
सरकार म्हणतंय की आयोजक मार्गावर अडून बसले होते, तर विरोधक आणि काही सत्ताधारी सुद्धा याला मराठी माणसाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न म्हणत आहेत.
हम्म. आणि त्यात परत स्थानिक राजकारण आणि निवडणुकीचे संदर्भ पण जोडले गेले.
बरोबर. त्यामुळे अनेक बाजू आहेत या प्रकरणाला.
तर अ, मीरा भाईंदरमधला हा नियोजित मोर्चा, त्याला नाकारलेली परवानगी, नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची धरपकड आणि त्यावरून तापलेलं राजकारण या सगळ्या घडामोडींचा आपण आढावा घेतला.
हो, आणि या सगळ्या गदारोळात म्हणजे मोर्चाच्या मार्गावरून झालेला वाद, त्यामागे लावलेले राजकीय हेतू, हे आरोप प्रत्यारोप, या सगळ्यात मूळ मुद्दा नेमका कोणता मानायचा?
हां.
ही खरोखर सामाजिक अस्मितेची लढाई होती की मग राजकीय सोयीसाठी वापरलेलं एक साधन होतं? हा प्रश्न नक्कीच विचार करायला लावणार आहे.